Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचा नाशिकमध्ये उत्साहात शुभारंभ झाला. भारतीय जनता पार्टी शिवसेना युवक मित्रमंडळ व माजी महापौर विनायक पांडे यांच्या पुढाकारातून भव्य जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक बबलू शेलार तसंच भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमात अकरा हजार किलो लाडूचं वाटप तसंच भव्य फुगे आकाशात सोडून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमास भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, लक्ष्मण सावजी, अदिती पांडे, बबलू शेलार, शाहू महाराज, हरिभाऊ लोणारी, यतीन वाघ, करुणा गायकवाड यांच्यासह शिवसेना युवक मित्र मंडळाचे अध्यक्ष संदीप कानडे, उपाध्यक्ष संदेश फूल, ऋतुराज पांडे, अनिल क्षत्रिय, दत्ता क्षीरसागर, शिवा चव्हाण, दीपक चौगुले, निलेश इंगळे, वसंत जेजूरकर, निलेश कुसमुडे, प्रकाश मोरे, दिनेश साठे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी माजी महापौर विनायक पांडे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला.
शिवसेनेत काम करीत असताना गेल्या त्रेचाळीस वर्षापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करायचो आणि गेल्या बारा वर्षापासून आपल्याला जयंती साजरी करावं लागते आणि हे जयंतीचं शताब्दी वर्ष आहे. शताब्दी वर्ष असल्यामुळे तुम्हाला माहिती असेल, नुकत्याच महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेवा युवक मित्र मंडळाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं शताब्दी वर्ष ज्या पूर्वी ज्या पद्धतीने साजरं करायचो त्याच पद्धतीने आज पण आम्ही साजरा केलेला आहे. सर्व भारतीय भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी उपस्थित होते बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. निश्चितपणे सांगतो, बाळासाहेब ठाकरे हे कायम संपूर्ण हिंदूजनांच्या स्मरणात राहतील आणि हिंदूजनांसाठी बाळासाहेबांनी इतकं मोठं काम केलेलं आहे. म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने ह्या ठिकाणी शताब्दी वर्ष साजरे केलेले आहे. बाळासाहेबांना अभिवादन अभिवादन केलेलं आहे. हवेत फुगे सोडले आणि फुगेंना भगवे झेंडे लावून अवकाशामध्ये फुगे सोडून बाळासाहेबांना अभिवादन केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे अकरा हजार लाडूंचंही वाटप करण्यात आलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा हिंदू हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो.
News bureau, Daksh police news, Nashik.